नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर काल आपल्याला एक कमेंट आली होती की ताई, मी शेळीपालन करू की बोकड पालन? बोकड पालन करणं म्हणजे ईदसाठी बोकड पालन करायचे का लहान पिल्ले घेऊन मोठे करून विकायचेत, हे काही मला त्या प्रश्नातून समजलं नाही. पण मी असं सांगेल तुम्हाला की कोणतीही गोष्ट करायची असली तरी त्याच्यातला तुम्हाला थोडा का होईना अनुभव असला पाहिजे. आधी जर तुमच्याकडं शेळ्या असल्या तर तुम्ही बोकड पालन करू शकता, कारण तुम्हाला त्याच्यातला थोडा का होईना अनुभव आहे. आणि बोकड पालन जर तुम्हाला लहान पिल्ले घेऊन मोठे करून विकायचे असले तर तुम्हाला गावरान शेळ्याचे जी पिल्ले असतात किंवा गावरान शेळीचे जी बोकड असतात ती पण जमतात. पण जर तुम्हाला ईद मार्केटसाठी बोकड पालन करायचं असेल तर तुम्हाला शिरोई, कोटा, आणखी दुसऱ्या 2-3 जाती असतात, त्या 2-3 जातीपैकी तुम्हाला कोणत्या तरी जातीचे शेळीचे पिल्ले विकत घ्यावे लागतील. आणि प्युअर जर ती कोटा किंवा ह्या जातीचे पिल्ले घ्यायचे असले तर तुम्हाला कुठल्या तरी शेडवरचे घ्यावे लागतील. आणि जर तुम्ही शेडवरचे घेत असाल तर ते तुम्हाला महाग लावतेत, म्हणजे महाग देतात. आणि जर तुम्हाला स्वस्त पाहिजे असतील तर तुम्हाला त्या त्या राज्याने जाऊन तिथून त्या परराज्यातून जाऊन तुम्हाला ती शेळीचे बोकड लहान खरेदी करावे लागतील. तर तुम्ही जर तिथं जाऊन खरेदी करून इथं आणून मोठे करायचे असा विचार करत असाल तर तिथून विकत घेऊन इथं आणणं, सेट करणं आणि सेट करून पुन्हा ते मोठे करणं ही मला जरा अवघडच वाटते नवीन माणसासाठी. पण जर तुम्ही थोड्यातून सुरुवात केली, जर तुम्ही इथं बिटल क्रॉसचे किंवा शिरोई क्रॉसचे जर पिल्ले तुम्हाला मिळाले तर वजन उंची वाढायला त्यांना 80% फरक असते, म्हणजे तुमच्या गावरान शेळ्यापेक्षा. तर तुम्ही मला असं वाटतं की गावरान शेळीचे गावरान क्रॉस जे असतात का, बिटल क्रॉस गावरान शेळीसोबत, म्हणजे आमच्याकडे बिटलचा मेल आहे आणि फिमेल जी आहेत ती सगळ्या गावरान आहेत, असे पिल्ले खरेदी करायचे, शिरोई क्रॉस, बिटल क्रॉस, आणि आधी त्याच्यात अनुभव घ्यायचा आणि ते त्यांची उंची वजन वाढणं गावरान पिल्ल्यापेक्षा चांगली असती. तर असं केलं तर तुम्हाला म्हणजे बोकड पालन म्हणजे चांगलं चलल तुमचं, अगर चांगलं उत्पन्न निघेल त्याच्यातून. गावरान म्हणजे नुसत्या गावरान शेळीचे पिल्ले घेण्यापेक्षा क्रॉसचे पिल्ले घेऊन सुरू करा, जर तुम्हाला बोकड पालन करायचं असलं तर. आणि जर तुम्हाला शेळी पालन करायचं असलं तर स्वस्तात शेळ्या घ्या, म्हणजे आपल्या गावरान शेळ्या आणि ही करा, क्रॉस करायला बिटलचा मेल घ्या, शिरोईचा घ्या, अगर असे वेगवेगळ्या जाती असतात ना, त्याच्यामधला कोणताही मेल घ्या. म्हणजे आपल्या गावरानपेक्षा त्यांची उंची वजन वाढायला ते चांगलेच असतात. आपल्या गावरानचाच मेल असला आणि गावरानच्याच जर शेळ्या असल्या तर तेवढी उंची वजन त्यांचं वाढत नाही. आणि त्याच्यामुळं तुम्ही क्रॉस पिल्ल्यापासून बोकड पालन करायचं असलं तर सुरू करू शकता. आणि जर शेळीपालन करायचं असलं तरी तुम्ही शेळ्या गावरानच्या आणि मेल जी आहे ती वेगळ्या जातीचा कोणता बी घ्यायचा. भरपूर जाती आहेत त्याच्यात बी, पण त्याच्यातला घ्यायचा आणि त्याच्यातून शेळीपालन सुरू करायचं. प्रत्येक भागात वेगवेगळं असतात. आमच्या इकडं ही सगळा असा सपाट भाग आहे. आणि हे बघा, ही ज्वारी आहे ती ती दुसरीचं शेत आहे. आणि ही जी आहे आमचं, हे बघा, ही घास आमचं शेत आहे. आता ह्याच्यात बघा, तुम्हाला लक्षात येईल की इथं बांध नाही, अजिबात बांध नाही. ही चुलत भाऊ आहेत माझ्या मिस्टरचे. ही जी ज्वारीचं शेत आहे ती त्यांचं शेत आहे आणि ही ही जी घासाचं आहे ते आमचं आहे. तर मला सांगा आता ह्याच्यात शेळ्या कशा चारायच्या आणि काय करायचं? तर असं जर असेल तुमच्याकडं तर तुम्ही अजिबात मुक्त शेळीपालन करू शकत नाही. तुम्हाला बंदिस्तच करावं लागते आणि तुम्हाला मिळणारा नफा पण तितका जास्त मिळत नाही. पण तुमच्याकडे जर डोंगराळ प्रदेश असेल, म्हणजे डोंगराळ भाग असेल किंवा पडीक जमीन भरपूर असेल तर तुम्ही मुक्त करू शकता. आणि त्याच्यात तुम्हाला बोकड पालन केलं काय आणि शेळी पालन केलं काय, तुम्ही मुक्त केलं की तुम्हाला 100% नफा भेटते. पण आमच्या इथं अशी अवस्था आहे की आमच्या इथं थोडं पण पडक जमीन नाही. प्रत्येक जण पेरते आणि ती एकदम जवळ रस्ता आहे आमच्या इथून, दिसत असेल तुम्हाला गाड्या जाते ते बघा इथून. आणि इथून रस्ता इतका वाहत आहे की इथं मोकळ्या शेळ्या सोडून घेऊन जाणं अवघडच आहे. मग जायचं असलं तरी आम्हाला तिकडे एक आमचं पलीकडची त्या आंब्याच्या पलीकडच्या साईडला शेत आहे आमचं आणि तिकडं थोडी एक नाला आहे मोठा. आम्ही कधी जर आम्हाला फिरवायचं ठरलं तरी आम्हाला त्या इकडच्या बाजूला घेऊन जावं लागेल, आम्ही तिकडच्या बाजूला घेऊन जाऊ शकत नाही.
तर माझं मत आहे की बोकड पालन करा की शेळी पालन करा, पण तुम्ही ह्या दोन्ही पण मध्ये म्हणजे मी सांगितलं त्याप्रमाणे करा की तुमच्या मनाने करा, पण तुम्ही थोड्यापासून सुरुवात करा. कारण आपण शेतकरी आहोत, आपल्याला एक वर्ष पण नाही पिकलं तर आपलं हाल बेहाल होते, आपला वाली कुणी नाही, आपल्याला आपल्या आपणच सावरावं लागते. आणि आपले खर्च म्हणजे नोकरदाराला जेवढे लागते तेवढेच आपल्याला लागते, पण आपली इन्कम ही निसर्गाच्या हातातली आहे. तर जे करायचं आहे म्हणजे बोकड पालन करा की शेळी पालन करा, पण तुमच्या बजेटानुसार करा. तुमच्याकडं किती पैसे येतं आणि तुमच्या इकडला भूभाग कसा आहे ह्याचा पण विचार करा. नुसतं तुम्हाला जे करावं वाटतं ते करण्यापेक्षा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा की तुम्हाला फिरवाय जागा आहे का, जागा नसली तर तुम्हाला बंदिस्तच करावं लागते. आणि बंदिस्त केले की असं आमच्यासारखं घास ही लावावंच लागते, अगर इतकं तुम्हाला रान गुंतवावंच लागते. तर सगळ्याच गोष्टीचा विचार करून निर्णय घ्या आणि व्हिडिओमध्ये बघून निर्णय घेणं हे मला तर वाटतं चुकीचंच आहे. कारण असं म्हणजे ह्या बाबतीत म्हणाले मी की बोकड पालनातून एवढे निघाले, शेळी पालनातून एवढे एवढे निघाले असे सांगणारे जी माणसं आहेत ते 100% फसवेत आणि स्वतः करताना एक वेगळंच चित्र समोर येते, ही माझा अनुभव आहे. तर सगळ्याचा सारासार विचार करून, तुमच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून, तुमच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून निर्णय घ्या, एवढंच म्हणणं आहे माझं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, काही चुकलं असलं तर मला माफ करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.